लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील फॅक्टरचा मोठा फटका महायुतीला बसला आणि मराठवाड्यातल्या आठ मतदारसंघांपैकी सात मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांचा पराभव झाला. त्यावेळी मनोज जरांगे पाटलांनी उघडपणे मराठा समाजाला कोणताही संदेश दिला नव्हता. मात्र तरी देखील मराठा समाजानं बरोबर ज्यांना मतदान करायचंय त्यांना केलं आणि निवडून देखील आणलं. आता विधानसभा निवडणुका लागल्या आहेत. काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील हे निवडणुकीच्या मैदानात आपले उमेदवार उतरवणार होते खरे, मात्र त्यांनी अचानक माघार घेतली. तसंच ज्या ज्या अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केला होता त्यांना देखील निवडणुकीतून माघार घ्यायच्या सूचना केल्या. त्यानुसार मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून अपक्ष अर्ज दाखल करणाऱ्या उमेदवारांनी आपला निवडणूक अर्ज माघारी घेतलाय. मात्र असं असलं तरी अद्यापही मनोज जरांगे पाटील यांचे उमेदवार निवडणुकीच्या मैदानात आहेत. म्हणजेच समीकरणानुसार काही उमेदवारांना मनोज जरांगे पाटलांचा छुपा पाठिंबा असू शकतो. तर हे उमेदवार कोणते कोणत्या मतदारसंघातले आहेत ते आपण पाहूयात. तर ज्या उमेदवारांना निवडणुकीत मनोज जरांगे पाटील यांचा पाठिंबा असू शकतो त्यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे सतीश चव्हाण यांचं. गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सतीश चव्हाण यांना जरांगे पाटलांचा पाठिंबा असू शकतो. त्या पाठीमागे कारण म्हणजे सतीश चव्हाण यांनी मराठा आरक्षण आंदोलनासाठी शहीद झालेल्या काकासाहेब शिंदे यांच्या भावाला आपल्या संस्थेत नोकरी लावून दिली होती. शिवाय मराठा आरक्षणाबाबत देखील सतीश चव्हाण यांची सकारात्मक भूमिका घेतलेली. त्या व्यतिरिक्त दुसऱ्या बाजूचे उमेदवार म्हणजेच भाजपचे प्रशांत बंब हे देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्ती आहेत आणि फडणवीस यांच्यावर जरांगे पाटलांचा राग असल्यामुळे त्यांच्या आमदाराला पाडण्याची भूमिका जरांगे पाटलांची असू शकते. त्यामुळे जरांगे पाटलांचा सतीश चव्हाण यांना छुपा पाठिंबा असू शकतो. या यादीत दुसरं नाव येतं ज्योती मेटे यांचं. शिवसंग्राम संघटनेच्या माध्यमातून राजकारण आणि समाजकारण करणारे मराठा नेते विनायक मेटे यांच्या निधनानंतर शिवसंग्रामची सगळी सूत्र ही ज्योती मेटे यांच्या हाती आली. त्यांनी काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला होता. मात्र बीड विधानसभेची जागा संदीप क्षीरसागर यांना सुटल्यामुळे ज्योती मेटेंनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवार अर्ज दाखल केलाय. आता विनायक मेटे यांनी मराठा समाजासाठी मोठं काम केलंय. शिवाय मराठा आरक्षण आंदोलनात देखील त्यांचा सक्रिय सहभाग होता. त्यामुळे जरांगे पाटलांचा पाठिंबा ज्योती मेटेंना असणारच यात काही शंका नाही. शिवाय विरोधात असणारे प्रमुख नेते हे ओबीसी समाजातून येतात, त्यामुळे हा फॅक्टर देखील इथे महत्त्वाचा ठरणार आहे.
तिसरा क्रमांक लागतो तो संतोष टारफे यांचा. मनोज जरांगे पाटील यांनी तीन नोव्हेंबरच्या रोजी अंतरवाली सराटीमध्ये निर्णायक बैठक घेतली होती. यामध्ये त्यांनी कोणते मतदारसंघ पाडायचे आणि कोणते निवडून आणायचे यावर भाष्य केलं. आता त्यांनी आपल्या भूमिकेवरून माघार घेतली खरी, मात्र या दरम्यान त्यांनी कळमनुरी विधानसभा मतदारसंघात पाडण्याच्या सूचना मराठा आंदोलकांना दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यामागे कारण हे संतोष बांगर यांची मराठा आरक्षणासंदर्भात संभ्रमात टाकणारी भूमिका असू शकते. त्यामुळे जरांगे पाटलांनी कळमनुरी मतदारसंघातल्या उमेदवाराला पाडण्याच्या सूचना दिलेल्या असाव्यात. त्यामुळे जरांगे पाटलांचा पाठिंबा हा शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संतोष टारफे यांना असण्याची शक्यता आहे. चौथा क्रमांक लागतो तो चंद्रकांत दानवे यांचा. भोकरदन विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तिकिटावर उभे असणारे चंद्रकांत दानवे यांना देखील मनोज जरांगे पाटलांचा पाठिंबा असण्याची शक्यता आहे. कारण त्यांच्या विरोधात असणारे उमेदवार भारतीय जनता पक्षाचे रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे आहेत आणि रावसाहेब दानवेंनी वारंवार मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात घेतलेली भूमिका पाहता त्यांच्यावर जरांगे पाटलांची नाराजी असणार यात काही शंका नाहीये. त्यामुळेच तीन तारखेला झालेल्या अंतरवाली सराटीतल्या बैठकीत मनोज जरांगे पाटलांनी भोकरदन मतदारसंघाची जागा पाडण्याच्या सूचना मराठा समाजाला दिल्या होत्या. मग अशाच जरांगे पाटलांचा छुपा पाठिंबा चंद्रकांत दानवे यांना दिसतोय. पाचवा क्रमांक आहे राजेश टोपे यांचा. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं केंद्रबिंदू असलेलं अंतरवाली सराटी गाव हे राजेश टोपे यांच्या घनसावंगी विधानसभा मतदारसंघात येतं. शिवाय मनोज जरांगे पाटलांच्या मागे राजेश टोपेंचा हात असल्याचा आरोप देखील वारंवार होतो. तसंच मनोज जरांगे पाटील यांना देखील राजेश टोपेंबद्दल असलेलं ममत्व हे काही लपून राहिलेलं नाहीये. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांचा छुपा पाठिंबा हा राजेश टोपेंना असणार असंच दिसतंय. तर हे होते मराठवाड्यातले पाच असे नेते ज्यांना विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटलांचा छुपा पाठिंबा असण्याची शक्यता आहे. त्यामुळे या नेत्यांच्या अंगावर विजयी गुलाल पडणार असंच दिसतंय. तर तुम्हाला देखील हेच वाटतं का? यावर तुमच्या प्रतिक्रिया काय ते आम्हाला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.